भावे, ब्रेकफास्ट न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या राजकारणातली या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे ABP माझावर. राज्यामध्ये पुन्हा मोठा राजकीय भूकंप होऊ घातलाय. शिवसेना ठाकरे पक्षाचे 6 खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून Eknath Shinde च्या शिवसेनेला जाऊन मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती ABP माझाच्या हाती आहे. हे पक्षप्रवेश अगदी लवकरच होणार आहेत असं सूत्रांकडनं कळतंय. शिवसेनेने ऑपरेशन टायगरची तयारी जवळपास पूर्ण केली आहे. उद्धव ठाकरेंचे 6 खासदार शिंदेच्या संपर्कात आहेत. सध्या ठाकरेंचे 9 खासदार लोकसभेत आहेत. त्यापैकी 6 खासदार शिंदे गटात दाखल होऊ शकतात असं समजतंय. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत या क्षणी आहेत विधिमंडळाचे माजी सचिव अनंत कळसे. आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करूया. कळसे सर, आपलं स्वागत आहे. कळसे सर, शिवसेना ठाकरे पक्षाचे 9 पैकी 6 खासदार शिंदेच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. या संदर्भामध्ये पक्षांतर बंदी कायदा नक्की काय सांगतो?
नाही, पक्षांतर बंदी कायदा अगदी स्पष्ट आहे. यामध्ये तरतुदी अशा आहेत की disqualification on ground of defection not to apply in case of merger असं पॅरा 4 मध्ये दिलेलं आहे पक्षांतर बंदी कायद्यामध्ये. तर याच्यामध्ये असं होऊ शकतं की 2/3 खासदार वेगळे होऊन ते इतर पक्षामध्ये सामील होऊ शकतात, तर त्यांचं सदस्यत्व राहील, कारण ते मर्जर म्हणून ट्रीट केलं जाईल. आणि पॅरा 4 मध्ये त्यांच्या स्पष्ट तरतुदी आहे. आता एकंदर 9 खासदार आहे, त्यापैकी 6 गेल्यानंतर 2/3 खासदार होतात आणि या नियमाप्रमाणे 2/3 खासदारांनी जर वेगळा एक गट किंवा पक्ष स्थापन करून ते वेगळ्या पक्षात मर्ज झाले, विलीन झाले, तर त्यांचं सदस्यत्व पॅरा 4 प्रमाणे राहू शकतं आणि हे व्हॅलिड आहे आणि कायद्याला धरून आहे. फक्त
शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या यापूर्वीच्या फुटीसंबंधी सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाचे निर्णय आतापर्यंत पाहता या खासदारांना अडचण येणार नाही असं दिसतंय. तुम्ही याबद्दल काय म्हणाल?
नाही, निश्चितच या खासदारांना अडचण येणार नाही, कारण पॅरा 4 अंतर्गत 2/3 जी अट आहे ते पूर्ण करू का ते करतील, कारण त्याच्यामध्ये अशा स्पष्ट तरतुदी आहे की 2/3 जर संख्या वेगळी झाली, खासदार वेगळे झाले, आमदार वेगळे झाले, तर त्यांचं सदस्यत्वाला काही अडचण येणार नाही, कारण हे मर्जर म्हणून गणलं जाईल पॅरा 4 मध्ये. They shall not be disqualified under paragraph 3 of the, कारण त्यांची पार्टी जी आहे ती 2/3 होते आणि यामध्ये अशा तरतुदी होत्या तशा.
मात्र सर, अशा पक्षफुटी पाहता पक्षांतरबंदी कायद्याला सध्या काहीच अर्थ उरला नाही असं दिसून येत आहे. तर यामध्ये नव्या काही तरतुदी कराव्यात असं तुम्हाला कुठेतरी वाटतं का?
नाही ते अगदी अगदी यासाठी सुप्रीम कोर्टाने सुद्धा काही केलेलं नाही आहे, कारण माननीय चंद्रचूड साहेब रिटायर्ड होऊन गेले आणि हे सगळे प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टाकडे सबज्युडिस आहे. त्यामुळे याच्याबद्दल मागे माननीय अध्यक्ष लोकसभा यांनी आपले माननीय अध्यक्ष विधानसभेचे राहुल नार्वेकर, ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी सुद्धा नेमलेली आहे. पक्षांतर बंदी कायद्याचा पुनर्विचार केला पाहिजे आणि हा कायदा कसं काय स्ट्रिक्टली त्याचं इंटरप्रिटेशन काय असावं. तर यामध्ये असं झालेलं आहे की एक घर आहे समजा आणि त्याच्यामध्ये 4 भाऊ राहतात आणि त्याच्यामधले 3 जर भाऊ एकत्र झाले तर मुळात या पक्षाचा या कायद्याच्या प्रमाणे त्यांनी 3 भावांनी वेगळं होऊन नवीन घर स्थापन केलं पाहिजे किंवा दुसऱ्या घरात राहिलं पाहिजे. पण आता यामध्ये असं दिसतंय की मागच्या दोन्ही फुटीच्या वेळेस हे 3 भाऊ म्हणतात हे माझंच घर आहे आणि ते ओरिजिनल जो एक भाऊ आहे मूळ पक्ष त्यालाच ते बाहेर काढू इच्छितात. असं प्रकारे काहीतरी विचित्र असं इंटरप्रिटेशन झालेलं आहे. पण या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे असं काही नाही आहे. कारण विलिनीकरण झाल्यानंतर, मर्ज झाल्यानंतर त्याने वेगळ्या पक्षात मर्ज व्हावं असं त्याच्यात उद्देश आहे. आता बघूया त्याचं इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्ट काय करतं आणि त्या कमिटी सुद्धा जी आहे ती सुद्धा त्याच्यामध्ये काय निर्णय घेते ते सुद्धा तेवढंच पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच कळसे सर. त्याचबरोबर मध्यंतरी राईट टू रिकॉलची सुद्धा जोरदार चर्चा झाली होती. एकदा निवडून आलेल्या आमदार खासदाराची मुदत तिथेच संपवली तर या सगळ्या पार्श्वभूमीवर काही फायदा होईल असं तुम्हाला या बाबतीत वाटतं का?
नाही, राईट टू रिकॉल हा आजचाच प्रश्न नाही आहे. तो मागे मला वाटते जनता पार्टीच्या सरकार होतं तेव्हापासून माननीय जयप्रकाश नारायण यांनी सुद्धा याला चालना दिली होती, त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. पण त्यातून आता गेल्या 20-25 वर्षात काहीच साध्य झालं नाही. कारण राईट टू रिकॉल हा एक कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झाल्याशिवाय यामध्ये काही असं होऊ शकणार नाही आणि हे कितपत योग्य होईल हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. तर हा एक डिबेटेबल विषय आहे, यामध्ये निश्चित असा निर्णय आजपर्यंत झालेला नाही आणि पुढे मला वाटते लोकशाहीमध्ये घेणं शक्य नाही होणार. राईट टू रिकॉल ही संकल्पना इव्हन ब्रिटनच्या लोकशाहीमध्ये किंवा अमेरिकन लोकशाहीमध्ये सुद्धा असं नाही आहे. तर हा भारतामध्ये कितपत लागू होऊ शकेल राईट टू रिकॉल, पण यावर भरपूर मात्र पूर्वी चर्चा झालेली आहे. आता हा प्रश्न कोणी उपस्थित करत नाही आणि यामध्ये निर्णय काही झालेला नाही किंवा होऊ शकणार नाही असं माझं या संदर्भात मत आहे.
धन्यवाद कळसे सर. या संदर्भातल्या तांत्रिक बाबी आपण आम्हाला उलगडून दाखवल्यात, उलगडून सांगितल्यात आणि आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद. तर अशा पद्धतीने सध्या चर्चा जोरदार आहे. ABP माझाला सूत्रांकडनं खात्रीलायक माहिती मिळतीये की ठाकरे गटाचे 6